गोसेखुर्द धरणाच्या डाव्या कालव्याच्या बांधकामासाठी अधिग्रहित करण्यात आलेल्या काही शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला न देता नहराचे बांधकाम केल्याचा आरोप करण्यात आला आहे. पीडित शेतकऱ्यांनी या प्रकरणी स्थानिक तहसीलदारांना निवेदन देऊन अधिग्रहित जमिनीचा मोबदला मिळण्याची मागणी केली आहे. तथापि या मागणीनुसार पीडित शेतकऱ्यांना मोबदला न मिळाल्यास मालकी शेतशिवारातच उपोषण आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. हे प्रकरण तालुक्यातील मोहर्णा येथे उघडकीस आले आहे. या प्रकरणी स्थानिक मोहर्णा येथील दामोदर लक्ष्मण मेश्राम, बाबुराव लक्ष्मण मेश्राम व ज्ञानीराम तुकडू मेश्राम नामक शेतकऱ्यांनी 2 जानेवारी रोजी स्थानिक लाखांदूरचे नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम यांना निवेदन देऊन शासनाकडून मोबदला मिळण्याची मागणी केली आहे. प्राप्त निवेदनानुसार घटनेतील पीडित शेतकऱ्याची तालुक्यातील मोहर्णा शेतशिवारात गट क्रमांक 270 आराजी 1.32 हेक्टर आर मालकी शेतजमीन आहे. या शेतीमध्ये मागील काही महिन्यांपूर्वी गोसेखुर्द धरणाअंतर्गत डाव्या कालव्याचे बांधकाम करण्यात आले आहे. तथापि या बांधकामासाठी गोसेखुर्द धरण प्रशासनाअंतर्गत नहराच्या बांधकामापूर्वी पीडित शेतकऱ्यांकडून अधिग्रहित केलेल्या मालकी शेतजमिनीचा मोबदला उपलब्ध करणे अनिवार्य होते. मात्र गोसेखुर्द धरणाच्या नहर प्रशासनाअंतर्गत मालकी शेतात नहराचे बांधकाम करून देखील जमिनीचा मोबदला दिला नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान पीडित शेतकऱ्यांनी या प्रकरणी गोसेखुर्द धरणाच्या नहर प्रशासनाला विविध निवेदने देऊन शेतजमिनीच्या मोबदल्याची मागणी केली आहे. मात्र या मागणीला नहर बांधकाम प्रशासनाकडून हेतुपुरस्पर दुर्लक्ष केला जात असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. तथापि मोबदल्याच्या मागणीला घेऊन नियमितरित्या नहर बांधकाम विभागाला निवेदन देऊन देखील आवश्यक कार्यवाही होत नसल्याने त्रस्त शेतकऱ्यांनी तात्काळ मोबदला उपलब्ध होण्यासाठी मालकी शेतशिवारातच उपोषण आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.